नमस्कार, जय महाराष्ट्र. ECM political campaigning मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. निवडणुका जाहीर झाल्या आहेत आणि रणधुमाळी सुरू झालेली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं निवडणूक 5 फेब्रुवारी रोजी होत आहे आणि 7 तारखेला निकाल लागतोय आणि त्याच अनुषंगाने आज आपण आलोय नडगाव तर्फे बिरवाडी जिल्हा परिषद गटातील शेवटचं गाव असणाऱ्या, त्याचप्रमाणे महाड तालुक्यातील शेवटचं गाव असणाऱ्या पुनाडेवाडी या ठिकाणी. आपल्यासोबत पुनाडेवाडी या गावातील काही ग्रामस्थ आहेत, काही मतदार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की मतदारांचा या कौल कशा प्रकारे असणार आहे. साहेब, निवडणुका जाहीर झाल्यात, आपला पाठिंबा कोणाला असणार आहे, शिवसेना की राष्ट्रवादी?
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो, मी या गावचा सरपंच आणि माझे उपसरपंच आहेत, आमचे ग्रामस्थ आहेत सगळे, की या गावाचं म्हणजे नडगाव तर्फे बिरवाडी जिल्हा परिषद मतदारसंघाची पहिली बूथ आमचं सुरुवातीची पेटी माझ्या गावातून सुरू होते. आणि हे गाव असं आहे की इथं जो काय विकास झालेला आहे आतापर्यंत मागील 2-2.5 वर्षात जवळजवळ 6 ते 7 कोटीची निधी या ग्रामपंचायतीमध्ये सन्माननीय मंत्री महोदय भरतशेठ गोगावले साहेब यांच्या माध्यमातून आलेला असेल. त्याच्यामध्ये जलजीवन मिशन असेल किंवा आमच्या गावदेवी मंदिराचं वाल कंपाऊंडला जी संरक्षण भिंत दिली, मोठा 1-1 कोटीचा निधी दिला. आज आमचं गाव दरडग्रस्त असताना आमच्या गावाला निवारा शेडसाठी जवळजवळ 1 कोटीचा निधी शेठच्या माध्यमातून आम्हाला मिळालेला आहे. आणि आज बघितलं तर इथे विरोधकाचं काहीच अस्तित्व नाही आहे. म्हणजे जर का आहे थोडंफार पण ते तुटपुंज, आणि जो विकास होतोय त्या विकासाच्या पाठीवर आम्ही धावणारी मंडळी आहोत. आणि चांगल्या पद्धतीने शेठचं आमच्या गावावरती लक्ष आहे आणि त्या माध्यमातून इंटरनल रस्ते, पाण्याच्या सुविधा वगैरे बऱ्याच गोष्टी चालू आहेत आणि होत राहतील. आज तालुक्यात कुठेही RCC स्मशानभूमी नाही. माझ्या तिथे जवळजवळ 15 कोटी 15 लाखाची RCC स्मशानभूमीचं काम आता जस्ट चालू आहे. शाळेसाठी आता जिल्हा नियोजनमधून शेठच्या माध्यमातूनच शाळेला लिकेज झाले, दुरुस्तीसाठी 3 लाख रुपये आता निधी मंजूर केला. म्हणजे या सर्व गोष्टी बघितल्या तर आमच्याकडे इथे माझ्या गावा वाडीमध्ये तरी एक मार्गी पुनाडेवाडी ही शिवसेनेची वाडी आहे असं डिक्लेअर आहे.
आपण सांगितलं की विरोधकांचं आव्हान तुटपुंज आहे, परंतु तरी सुद्धा भाजप आणि राष्ट्रवादीची युती कुठेतरी झालेली पाहायला मिळते. मग त्याचा परिणाम कुठेतरी आपल्या मतदानावर होऊ शकतो का, काय वाटतंय?
सर, इथे जो विकास झालाय माझ्या पुनाडेतर्फे नाते ग्रामपंचायतीमध्ये बघितलं तर इथे होणारा विकास हा शेठच्या माध्यमातूनच झालेला आहे. मग अगदी ते जिल्हा परिषदचे बांधकाम सभापती असताना तेव्हापासून जो काय इथे विकास चाललाय तो शेठच्या माध्यमातूनच चाललेला आहे. त्याच्यामुळे या पंचायतीमध्ये विरोधकांनी आतापर्यंत काय 1 रुपयाचा निधी दिलेला नाही. त्यांचा वाहवा म्हणजे आम्हाला त्याची भीतीच नाही, काय नाही. म्हणजे विरोधक कोणी असो, आम्ही त्याला म्हणजे विकासाच्या माध्यमातून विकास शेटनंच, त्यांचं नावच विकास आहे, त्या माध्यमातून विकास शेठ हेच बहुमताने विजयी होतील.
ठाम निर्णय.
साहेब, काय सांगाल, विकास शेठ गोगावले, गोगावले परिवारातील सदस्य या ठिकाणी आपल्या भागातून निवडणुकीसाठी उभे राहतात, त्याचा फायदा कुठेतरी आपल्याला विकास कामांच्या बाबतीत पाहायला मिळू शकतो का?
ठीक आहे. नमस्कार बोलतोय. माझं नाव रामदास तुकाराम कोरपे, या ग्रामपंचायतचे उपसरपंच आणि तसेच माझे सगळे सहकारी ग्रामस्थ, आमचे सरपंच या ठिकाणी आहोत आम्ही. तर आता जिल्हा परिषदचं निवडणुकीचं वातावरण रणधुमाळी सुरू आहे. पाहिलं तर रणधुमाळी जोरातच आहे, विरोधकांना तर वावच नाही आणि विकास कामाची सगळ्या गावोगावी, गावात, शहरात, अगदी वाडीत, प्रत्येक वाडीमध्ये विकास कामाची भरभराटी आहे. आमच्या गावामध्ये पाहिलं तर तलाव असू द्या, पाईपलाईन असू द्या, मंदिरांची कामं असू द्या, इतर जी काही कामं आहेत ती सगळं भरत शेठच्या माध्यमातून, विकास शेठच्या माध्यमातून सगळी कामं पूर्णत्वास झालेली आहेत. आज पियाची अडचण होती आमच्या गावामध्ये, अचानक एक विहीर पावसाळी हे झाली, कोसळली. कोसळल्यामुळं कसं झालं, शेतकरी आम्ही अचानक गेलो, आयत्या वखत 30 लाखाची निधी मंजूर केली आणि आयत्या वखत ती आम्ही आमच्या गावची विहीर बांधून. असे अचानक प्रॉब्लेम असे बरेचसे येतात. एखादा शेतकरी असू द्या, शेतकऱ्याचा बैल जाऊ द्या, दुखावू द्या, जर शेठना बोललो, शेठ आज त्याचं शेतीचं काम थांबतंय, शेठ एक मिनिटाचा विचार न करता पहिले त्या शेतकऱ्याची व्यथा जाणतात आणि त्याची वेल काढून त्याला काय असणारी मदत करतात. असे सरळ असताना मदत करणारे गोरगरिबाचे कैवारी म्हणजे भरत शेठ आहेत आणि त्यांचे चिरंजीव विकास शेठ पाहिलं तर आमच्या तरुण युवकांचे आधारस्तंभ आहेत. ह्या विभागात पाहिलं तर आम्ही युवा पिढीमध्ये काम करतो. ह्या रायगड विभागामध्ये उपविभाग प्रमुख ह्या युवा पिढीमध्ये आहे आम्ही. तर ठिकठिक ठिकाणी आम्ही प्रचार करायला जात असतो. तर प्रचार करायला जात असताना प्रत्येक गावचा माहोल बघतोय तर हा विकास शेठच्या बाजूनच आहे. कारण प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडीमध्ये, वस्तीमध्ये या ठिकाणी विकास पाहिला तर ह्या भरत शेठच्या वतीनेच झालेला आहे आणि जनतेचा माहोल ही शेठच्या वतीनेच आहे या विभागामध्ये.
आपण उपसरपंच आहात, परंतु कुठेतरी बेरोजगारीचा प्रश्न सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाढतोय. त्यामुळे आपल्या जवळच रायगड किल्ला स्वराज्याची राजधानी आहे, मोठ्या संख्येने पर्यटक आणि शिवभक्त या ठिकाणी येत असतात. त्यामुळे हा बेरोजगारीचा प्रश्न आपण स्थानिकांना, युवकांना इथे रोजगार उपलब्ध करून देऊ शकतो का? त्यासाठी आपण काय पावलं उचलू शकतो?
ठीक आहे. <clears throat> आता कसं आहे, आमच्या शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झाली हा रायगड विभाग आणि हा रायगड विभागामध्ये आमचे पुनाडे गाव आणि विशेषतः म्हणजे आमच्या गावाला लागून हा रस्ता गेला आहे. पूर्वी आमच्या गावाला आउटसाईडला रस्ता होता, डोंगराळ भागात गाव होतं आमचं. योगायोगानं हा हायवे पण आमच्या गावातून गेलेला आहे आणि व्यवसाय करायला आम्हाला हा रायगड पर्यटन क्षेत्र बऱ्याच या विभागामध्ये आहे. तर आमच्या तरुणांना आम्ही सुद्धा ह्या व्यवसायात आज जे आम्ही हे सर्व जेवढे उभे आहेत तेवढे सर्व ह्या रायगड पर्यटकांच्या येण्या जाण्याच्या ह्याच्यावर, धंद्यावर, बिझनेसवर आमचे परिवार चाललेला आहे. आणि अशा प्रकारे चांगल्या प्रकारे योजना आहेत. आता या योजनेचा आम्ही आता हे बघा, आम्ही तिघही ह्या लाईनला उभे आहेत. त्या तिघां पण आम्ही जे CMGPचं लोन आहे जे मुख्यमंत्र्यांनी जे रोजगार हमीच्या योजनेतून लोन काढलेलं आहे, CMGPचं लोन घेऊन सर्वांनी इमारती बांधल्यात, लॉजिंग काढल्यात, हॉटेल काढलेत आणि याचा फायदा मुख्यमंत्र्यांच्या सहायता निधी भरत शेठच्या माध्यमातून बऱ्याचशा लोकांना आम्ही गावोगाव बैठक घेऊन, मिटिंग घेऊन लोकांचे डॉक्युमेंट्स असतील ते पूर्ण करून तिथपर्यंत आणून लोकांना ज्या जसं व्यवसायात कशी वाढ करता येईल, आपल्या कुटुंबाचा कसा विकास करता येईल, डेव्हलप करता येईल, याचा आम्ही त्यांना सहकार्य करून या माध्यमांचा, योजनेचा चांगल्या प्रकारे लाभ गावात घेत आहोत.
मला सांगा, आपल्या या गावामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या मूलभूत समस्या आहेत आणि ते सोडवण्यासाठी आपण कोणाच्या मागे उभे राहणार आहात?
नक्कीच आमचं मत किंवा आमचा गाव हा नेहमीप्रमाणेच जवळजवळ माझं मत म्हणजे 18 वर्ष झाल्यापासून जी मी मतदान करतोय ते शिवसेना आणि धनुष्यबाण हे सोडून मी, माझं कुटुंब आणि माझं गाव एक मार्गे आतापर्यंत शिवसेनेच्याच मागे असतो. आताही देखील आम्ही शेठच्याच मागे, विकास शेठलाच आमचं मतदान होणार आहे. आणि मूलभूत गरजा म्हटलं तर रस्ते, पाणी आणि आरोग्य ह्या सगळ्या सुविधा माझ्या मते जवळजवळ 80% तर पूर्ण झालेल्या आहेत. पाण्याचं आमच्या ह्या पुनाडेवाडी गावाला पाण्याचं काहीच प्रॉब्लेम नाही. विहिरी 2-2, 3-3 विहिरी आहेत. अजूनही एका विहिरीचा प्रोजेक्ट आहे, तोही होणार आहे. आरोग्यविषयक पण आमच्या ज्या कार्यकर्ते असतात, आशा सेविका असतात, अंगणवाडी सेविका असतात, त्यांचं देखील काम अगदी व्यवस्थित आहे. वेगवेगळ्या योजना आम्ही इथे गावामध्ये राबवत असतो. आता आमच्या उपसरपंच सांगण्याप्रमाणे CMEGP यातून आम्ही हे समजा हे हॉटेल आहे, म्हणजे छोट्या भावाचं आमचं कुटुंबीय हे हॉटेल आहे, त्यासाठी देखील आम्ही त्या योजनेचा लाभ घेऊन त्यातूनही असे हॉटेल लाईन, लॉजिंग लाईन हे रायगडच्या पायथ्याशी हायवेला असल्यामुळे आम्ही तेही करतोय. आणि इतरही ज्या योजना आहेत, आता शासनाच्या ज्या शेतकऱ्यांसाठी योजना आहेत त्या देखील आम्ही इकडे मोठ्या प्रमाणात राबवतोय. काही आमच्याकडे संस्था आहेत, त्या संस्था देखील इकडे वेगवेगळ्या योजना राबवत असतात. अशा प्रकारे आमचा सर्वांगीण विकास देखील सुरू आहे. आणि आमची तरुण पिढी आहे, आता या प्रत्येक गावोगावात हाच प्रश्न आहे की आपले जे तरुण वर्ग आहे तो मुंबई, पुणे, सुरत ह्या ठिकाणी स्थलांतरित झालेला आहे, का तर इकडे रोजगार नाही. पण हळूहळू हा हायवे आणि गडावरती येणारे पर्यटक याचं प्रमाण खूप वाढल्यामुळं हळूहळू आमच्याकडे देखील हॉटेलचे व्यवसाय वाढू लागलेले आहेत. काही ठिकाणी आम्ही गाव पर्यटन हा देखील आमच्या सरपंचाचा एक मानस आहे की आपल्या गावामध्ये पर्यटन असं काहीतरी त्याला नाव आहे, पर्यटनाचं गाव असं ते त्याप्रमाणे विकास करण्याचा आमचा एक उद्देश आहे. तेही देखील आम्ही सेठना सांगून आमच्या या पक्षातर्फे आम्ही तेही करणार आहोत. आणि नक्कीच परत एकदा सांगेन की विकास सेठ हेच निवडून येणार.
तुमचा वैयक्तिक संबंध कधी विकास गोगावलेंशी आलाय का आणि त्याचा अनुभव आपल्याला कशा प्रकारे होता?
नाही, तसं वैयक्तिक संबंध नाही आला. तर कसं झालंय, आमचं हे नेतृत्व, आमचे सरपंच आमचं नेतृत्व, आमचं काय असेल ते आम्ही त्यांच्याशी बोलतो आणि मग त्यांचं त्यांचे शेठ जरी असतील तरी त्यांच्या थ्रू आम्ही जातो. डायरेक्ट आपण जाण्याचं तसं काही कामच राहिलेलं नाही. आम्ही सरपंचांना बोललो, हे माझे काका आहेत, ते काकां थ्रू आम्ही किंवा आमचे उपसरपंच आहेत त्यांच्या थ्रू आमचं काय काम असेल त्यांच्या थ्रू जातं आणि कोणतंच काम अडत नाही. एकदा कोणतंही काम सांगितलं की ते पूर्णच होते. आतापर्यंत तशी काही अडचण आम्हाला आलेली नाही.
नक्कीच आपण म्हणलात की पूर्णपणे गाव 100% शिवसेनेच्या मागे आहे. पंचायत समितीला सुरेश महाडिक उभे आहेत, त्यांच्याबद्दल आपल्याला काय वाटतंय? त्यांचा विजय कसा वाटतोय?
100% त्यांचाही विजय आहे. कारण सुरेश महाडिक हे असं नेतृत्व आहे ना, खरोखरच मी कालच वाटतं ऐकण्यात त्यांची मुलाखत आली. खरोखर अत्यंत प्रभावशाली नेतृत्व आहे आणि तळागाळातल्या लोकांशी अगदी लहान थोर माणसाला छोट्या माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्ते ते नावाने ओळखतात. जसं सेठची जशी ओळख आहे तशीच सुरेश माडकांचं तसंच आहे. कुठेही दिसले, अगदी ते थारमधून फिरत जरी असले तरी आपण कुठे दिसलो तरी काच खाली करून हात करणार, काय कसं आहेस असं विचारणार. खरोखर ते देखील या विभागातून प्रचंड बहुमताने निवडून येतील 100%.
दादा, काय वाटतंय, कोणाचा पारडा जड आहे, शिवसेना की राष्ट्रवादी? विकास गोगावले आपल्या भागातून जिल्हा परिषदेसाठी उभे राहिले, काय वाटतंय?
शिवसेना.
का शिवसेना का?
कारण मागील बऱ्याच वर्षापासून आम्ही एकमताने म्हणजे आमच्या इथून ठरावच आहे की म्हणजे ठराव म्हणजे असं की त्यांनी जी कामं केली आहेत ती खरोखर म्हणजे लोकांना म्हणजे पाहिजे ती सर्व कामं व्यवस्थितपणे झालेली आहेत. त्यामुळे शिवसेनाच.
कोणकोणती गावामध्ये असे विकास कामं सांगता येतील आपल्याला?
रस्त्याच्या बाबतीत असतील, अजून पाण्यात विहिरी, तलाव वगैरे आणि इतर जे काही शासकीय इतर काय कामं असतील ते सर्व व्यवस्थितपणे आमचे काम जे काय नेतृत्व आहेत ते म्हणजे व्यवस्थितपणे मार्गी लावतात.
वेगवेगळ्या प्रकारच्या योजना ह्या विकास शेठ गोगावलेंमार्फत राबवल्या जातात, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कोणकोणत्या प्रकारच्या योजना इथे राबवल्यात?
आता बोलायचं म्हटल्यानंतर ह्या योजना शेठच्या बऱ्याचशा योजना आहेत. आता मध्यंतरी आता हे बांधकाम क्षेत्र ह्यातून आम्ही बरेचसे गावातील लोकांचे फॉर्म भरले आहेत आणि ह्या बांधकाम विभागामध्ये जवळजवळ 51 त्यामध्ये नियमाटी आहेत आणि त्यामधून लोकांना शिक्षणासाठी असू द्या, मुलांच्या शिक्षणासाठी स्कॉलरशिप असू द्या किंवा जॉबसाठी, बिझनेससाठी बरेचसे त्यामध्ये आधारस्तंभ आहेत. आणि ह्या योजनेच्या लाभासाठी आम्ही तरुण युवा जे गावात आहेत 49च्या आतील सर्व त्यांचे सगळ्यांचे या ठिकाणी फॉर्म भरून सबमिट केले आहेत.
कोणाच्या माध्यमातून केल्या आपण हे?
हे विकास शेठच्या आणि भरत शेठच्या माध्यमातून त्या ऑफिसला त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी आले आमच्याजवळ आणि त्यांच्याकडे आम्ही हे फॉर्म सबमिट केलेले आहेत.
नक्कीच. तर आपण पाहू शकताय की गावातला विकास हा फक्त शिवसेनेच्या माध्यमातून झालाय, नामदार श्री भरतशेठ गोगावले साहेबांच्या माध्यमातून झालाय आणि त्यामुळे कुठेतरी या जिल्हा परिषदेमध्ये आणि पंचायत समिती गणामध्ये शिवसेनेचे उमेदवार हे बहुसंख्य मताने विजयी होतील अशी अपेक्षा आणि असा विश्वास या ठिकाणी पुनाडेवाडीच्या ग्रामस्थांनी व्यक्त केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. ECM political कॅम्पेनिंगसाठी किरण मोहिते, महाड, रायगड.